भारत-पाकिस्तान सीमा तणाव वाढला, शस्त्रास्त्रांची जुळवाजुळव. नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे. गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार दोन्ही देशांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रांची जुळवाजुळव सुरू आहे. यामुळे सीमावर्ती भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतानं आपल्या हवाई दलाची आधुनिक लढाऊ विमानं जसं की राफेल आणि सुखोई एस यू तीस एम के आय तसंच अपाचे आणि रुद्र हेलिकॉप्टर सीमेजवळ तैनात केले आहेत. नौदलानंही आपली युद्धनौका आणि पाणबुड्या सज्ज ठेवल्या आहेत. थलसेनेनं टी नाईन्टी भीष्म आणि अर्जुन एम के वन ए रणगाड्यांसह क्षेपणास्त्र आणि तोफा सीमेवर पाठवल्या आहेत. दुसरीकडे पाकिस्तानकडूनही जोरदार तयारी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. त्यांच्या हवाई दलानं जे एफ सतरा थंडर आणि एफ सोळा विमानांना तयार ठेवलं आहे, तर नौदलानं आपल्या फ्रिगेट आणि पाणबुड्यांची तैनाती वाढवली आहे. सेनेनं अल खलीद आणि व्ही टी चार सारखे रणगाडे आणि विविध प्रकारची शस्त्र सीमेजवळ आणली आहेत. या हालचालींमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरही चिंता व्यक्त केली जाते. अनेक देशांनी दोन्ही राष्ट्रांना शांतता राखण्याचं आणि चर्चेतून मार्ग काढण्याचं आवाहन केलं आहे. संयुक्त राष्ट्रांनीही या परिस्थितीवर लक्ष ठेवलं असून दोन्ही देशांना संयम बाळगण्यास सांगितलं आहे. सीमावर्ती भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अनेक जण सुरक्षित स्थळी जाण्याचा विचार करत आहेत. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र अद्याप अधिकृतपणे कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तज्ज्ञांच्या मते दोन्ही देश अण्वस्त्र सज्ज असल्यामुळं कोणताही मोठा संघर्ष विनाशकारी ठरू शकतो. त्यामुळे दोन्ही बाजूंनी अत्यंत सावधगिरीनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. शांतता आणि संयम राखल्यास या तणावपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.